चालले होते वाडग्यामध्ये असंच. तर इथं आम्ही आमचे गहू टाकले होते वाळायला, त्याच्यात लय सोंडगे झाले. तर हे पाहू शकता तुम्ही, त्या गव्हाला लय सोंडगे लागलेत. बरेचसे गहू होते, घाण झालेत. चांगले येतं पण ते सोंडगे लागले म्हणून ताईनं त्याला उन्हाला आणून टाकलं. पावसाचं वातावरण नाही आहे सध्या, काही गरम राहिलंय. हे दोडकं पाहू शकता तुम्ही केवढं झाले. दुपारला काय ऊन पडेल होतं ना, आता काय पाऊस पाऊस चाललाय इथे पाहू शकता तुम्ही, लांब लांब लोक पाऊस पुरं वल्ल चिकचिक झालंय. सगळीकडे पाऊस चालू आहे. हे आमच्या इकडं पण पाऊस चालू आहे. मी चालले घरामध्ये. अंजली, तू कशाला बाहेर आली? अंजली चल, तू चल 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 चल. अंजली कशाला बाहेर आली का माहिती. चला तिथं पप्पा कशी बसा तुम्ही. पाऊस आहे बाहेर, आभाळ काय जायले बरं का. आमच्या इथं घरामध्ये गळत आहे. इथं भगुन लावलंय किचनवर. हे इथं गळत आहे पाणी. हे हे इकडं मागं पण गळत आहे या साईडला. त्याच्यामुळं या साईडला गळत आहे, त्याच्यामुळे भगुनं लावलंय. बाहेर बाहेर पाऊस चालू आहे जोरामध्ये. बाहेर पाऊस चालू आहे. हवे एवढे कांदे कापले ते माझ्या डोळ्यात पुरं पाणी गेले. कांदे कापले तर पुरं तिखट आग झाली. बाहेर पाऊस आता बाहेर पाऊस चालू आहे, पुरं चिकचिक झाले बाहेर. हे पहा. बाहेर पाऊस चालू आहे. अंजली चालली बाहेर. पुरं चिकचिक झालंय इकडून तिकडून. पुरं आमच्या दारात पाणी आलंय. हे पहा, पाहू शकता. घरात लाईट नाही आहे, लेकरं खेळू राहिले तर. आमच्या घरात लाईट नाही आहे, घरात गळत आहे, तरी पण तसाच स्वयंपाक चाललाय. हे पाहू शकता. हे इथं भगुन ठेवलं होतं, इथं गळत आहे. हे भाकर करपायला लागली तर फुल ठेवले त्याला पालथीला. एवढे कांदे. लाईट गेली, आता काही दिसायला नाही अंधारामध्ये. आली पोरीने एक कप फोडलाय. अंजली, काय केलं? अंजलीने कप फोडलाय. आमच्या इकडे स्वयंपाक चाललाय. काय भाजी केली ताई?
हा, झाली ना.
झाली?
हा.
ताईने केली अंड्याची चटणी. झाली ताई?
हा.
ठसका उठलाय. पोरीनं कप फोडलाय. काय केलंय पोरीनं पा. बाहेर सगळा पाऊस पडलाय, पुरं चिकचिक झालंय, पुरं वल्ल. हे आमचं प्यायचं पाणी. हे पुरा पाऊस आहे.